शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पौर्णिमा जेव्हा रागिणीच्या रूममध्ये जाते तेव्हा रागिणी जमिनीवर बेशुद्ध पडलेली असते आणि तिला बघून पौर्णिमाला धक्का बसतो. ती खूप घाबरते आणि मोठ्याने ओरडते आणि पौर्णिमाचा आवाज ऐकून इतर सर्वजण त्या रूममध्ये येतात. ते रागिणीला उठवतात आणि बेडवर ठेवतात आणि तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतात. मात्र बराच वेळ रागिणी शुद्धीवर येत नाही आणि जेव्हा ती शुद्धीवर येते तेव्हा मोठमोठ्याने रडायला ओरडायला सुरुवात करते. आजी तिला शांत करत काय झालं आहे ते विचारते तर रागिणी सतत अभिजितचं नाव घेत असते आणि त्यामुळे पौर्णिमा तिला विचारते की आई, अभिजितला काय झालं आहे? त्यावर रागिणी सांगते की मला जेलमधून फोन आला होता, माझ्या अभिजितची तब्येत खूप बिघडली आहे, खूप सिरियस आहे तो. आणि ते ऐकून सर्वजण घाबरतात. पौर्णिमाला सुद्धा ही गोष्ट खरी वाटते आणि अभिजितच्या काळजीने नकळतपणे तिचे डोळे भरून येतात. तर अथर्व रागिणीला विचारतो की दादाला नक्की काय झालं आहे आणि त्यावर रागिणी सांगते की अभिला जेलमधील वातावरण सूट होत नाहीये. डॉक्टरांचं म्हणणं आहे की तो खूप अशक्त झाला आहे आणि मानसिकरित्या खचून चालला आहे. आणि ते ऐकून सर्वजण काळजीत पडतात. तर रागिणी खूप रडत असते. तर मनू तिला शांत करत म्हणत असते की आई, तुम्ही प्लीज रडू नका, भाऊजींना काही होणार नाही. आजी आणि अथर्वसुद्धा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र रागिणी म्हणत असते की आत्ताच माझा आकाश मला सोडून गेला आणि आता जर अभिजितला काही झालं तर मी कशी जगणार आहे. आणि ती मग मोठमोठ्याने रडायला सुरुवात करते. तर आजी तिला समजावते की अगं अभिजितसुद्धा माझा नातू आहे, तो काय माझा शत्रू आहे का? मला सुद्धा त्याची काळजी वाटतच आहे ना. तर रागिणी म्हणते मग आई प्लीज तू मला त्याचा जामीन करण्याची परवानगी दे. आणि ती आजीसमोर चक्क पदर पसरते. मात्र आजी म्हणत असते की अभिजितने जे काही केलं आहे ना ते इतक्या सहजासहजी विसरता येणार नाही. मात्र रागिणी रडतच म्हणते की आई, एका आईची व्यथा दुसरी आई समजू शकते ना गं, प्लीज माझ्या अभिजितला जामीन मिळवून देण्याची मला परवानगी दे, नाहीतर मी जगू शकणार नाही. आणि रागिणीची ती अवस्था बघून आजी नाईलाजाने तिला होकार देते. त्यामुळे रागिणी रडतच आजींना मिठी मारते आणि मग त्यानंतर ती हळूच पौर्णिमाकडे बघते आणि तिला डोळा मारते. त्यामुळे पौर्णिमाला समजतं की आत्तापर्यंत जे काही सुरू होतं ते फक्त एक नाटक होतं. आणि ती हसतच मनाशी म्हणते की वा, काय बाई आहे, काय ॲक्टिंग केली आहे हिने, थोडा वेळ तर मी सुद्धा घाबरले होते. आणि त्यानंतर अभिजित घरी येणार म्हणून ती खूप खुश होते. तर दुसरीकडे भूमीने आकाशला नोकरीबद्दल सांगितल्याने आकाश नाराज झालेला असतो. तो भूमीला विचारतो की सायकल राणी, आता तू उद्यापासून जॉबसाठी बाहेर जाणार का? त्यावर भूमी म्हणते हो आकाश, जावंच लागेल. तर आकाश तिला विचारतो पण सायकल राणी, तू जास्त वेळ बाहेर जाणार आहेस का? त्यावर भूमी म्हणते आठ तास, कारण तेवढा ऑफिस अवर असतो ना. आणि ते ऐकून आकाश काळजीत पडतो.
मात्र त्यानंतर तो भूमीला म्हणतो की सायकल राणी, तू जाताना मला काहीतरी काम देऊन जा, म्हणजे जे काम मी आठ तास करू शकेल. आणि त्यावर भूमीसुद्धा हसून हो म्हणते, त्यामुळे आकाश खुश होतो आणि मग ते दोघेजण जेवणाची तयारी करण्यासाठी घरात जातात. मात्र त्यानंतर एक व्यक्ती त्या ठिकाणी येते आणि भूमीची साडी घेऊन निघून जाते. तर दुसरीकडे रागिणी वकील साहेबांना कॉल करते आणि त्यांना सांगते की तुम्हाला जे हवं आहे ते करा, डॉक्टरांची फौज उभी करा, काही करून अभिजितला जामीन मिळायलाच हवा, आज संध्याकाळपर्यंत तो माझ्यासमोर उभा हवा. आणि त्याचवेळी पौर्णिमा रागिणीसाठी सूप घेऊन येते. तर रागिणी तिला सांगते की मी काही आजारी नाही आहे, त्यामुळे ते सूप बाजूला ठेव. पौर्णिमा ते सूप बाजूला ठेवते आणि रागिणीसाठी पाणी घेऊन येत म्हणते की आई काय ॲक्टिंग केली तुम्ही, आजींनी तर परवानगीच देऊन टाकली, जर तुमच्या जागी दुसरं कोणी असतं ना तरीही आजींनी परवानगी दिली नसती, पण तुमच्यामुळे आजींनी अभिजितच्या जामिनासाठी परवानगी दिली. मात्र रागिणी म्हणते की कौतुक ऐकून हुरळून जाणारी मी नाही, तू माझं कितीही कौतुक केलं तरी मला काही फरक पडत नाही. आणि तिचं ते बोलणं ऐकून पौर्णिमा चिडते. मात्र ती मनाशी म्हणते की आता मी आईंना अभिजितबद्दल विचारते आणि त्यांचं सगळं बोलणं रेकॉर्ड करते. आणि मग ती मोबाईलचं रेकॉर्डिंग सुरू करते आणि मुद्दाम रागिणीला विचारते की अभिजितला जामीन मिळवून देणं एवढं सोपं होतं तर तुम्ही हे आधीच का नाही केलं? आणि त्यावर रागिणी म्हणते कारण मला आधी अभिजितची गरज नव्हती, त्यामुळे तो कुठे आहे कसा आहे याने मला काही फरक पडत नव्हता, पण आता मात्र मला त्याची गरज आहे आणि म्हणूनच मी त्याचा जामीन करत आहे. आणि रागिणीचं ते सगळं बोलणं ऐकून पौर्णिमा खूप चिडते. ती मनाशी म्हणते म्हणजे तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही अभिजितचा जामीन करताय का? ही गोष्ट मी कधीच विसरणार नाही. आणि मग ती मनाशी म्हणते की बरं झालं मी हे सगळं रेकॉर्ड केलं, आता अभिजितला ऐकवून त्यांना आईंच्या विरोधात उभं करता येईल. आणि मग त्यानंतर ती हसतच तेथून निघून जाते. त्याचवेळी रागिणीला जोसेफचा कॉल येतो. तो रागिणीला सांगतो की लोकांनी काही ठिकाणी भूमी आकाशला बघितलं आहे, लवकरच त्यांचा शोध लागेल. आणि ते ऐकून रागिणी खूप खुश होते आणि त्या जोसेफला सांगते की आज संध्याकाळपर्यंत मला आकाश माझ्यासमोर हवा आहे. तर दुसरीकडे अक्का तिच्या पावभाजीच्या गाडीवर असते आणि त्याचवेळी तो जोसेफ तिथे येतो. तो पावभाजीची ऑर्डर देतो. मात्र त्यानंतर तो अक्काकडे चौकशी करत विचारतो की काल रात्री या एरियात नवरा बायको फिरत होते, तुम्ही त्यांना बघितलं का? आणि ते ऐकून अक्काला धक्का बसतो. मात्र ती जोसेफला म्हणते की तू इथे पावभाजी खायला आलाय ना, मग ती खा आणि निघ, फुकटच्या चौकशा करू नको. मात्र तो जोसेफ काही ऐकत नाही. तो म्हणतो की तो जो मुलगा आहे ना तो बालिश आहे, त्याची मानसिक अवस्था ठीक नाही आहे. मात्र ती मुलगी खूप भारी दिसते आणि ते ऐकून अक्का चिडते. तिच्या जोसेफला तेथून जायला सांगते. मात्र तरीही तो जोसेफ अक्काला भूमी आणि आकाशचा फोटो दाखवत विचारतो की नीट बघा आणि यांना कुठे पाहिलं आहे का ते सांगा. आणि आकाश भूमीचा फोटो बघून अक्का मनाशी म्हणते की हा माणूस त्या बिचाऱ्या पोरांच्या का मागे लागला आहे काय माहीत, मवालीच दिसतोय, त्यामुळे मी याला काहीच सांगणार नाही. ती नटवी कशी असली तरी ते लेकरू मात्र देवाचं आहे, मी त्याला काहीच होऊ देणार नाही. आणि ती त्या जोसेफला सांगते की मी यांना कुठेही बघितलं नाही आणि ती त्याला तेथून जायला सांगते. तर दुसरीकडे आकाश घरातून बाहेर येतो. त्यावेळी चाळीतील सर्व लोक वेगवेगळी कामं करत असतात. काही जण कॅरम खेळत असतात आणि त्या सगळ्यांना एकत्र बघून आकाशला खूप आनंद होतो. तो म्हणतो की टुटू, इथे सगळं किती छान आहे ना, आपल्या घराजवळ मात्र असं काहीच नाही. त्याचवेळी ती लहान मुलं पुन्हा तिथे येतात. आकाशला बघून त्यांना आश्चर्य वाटते. ते एकमेकांना विचारत असतात की हा मुलगा सतत खेळण्यांसोबत का बोलत असतो. मात्र त्यानंतर ते आकाशकडे जास्त लक्ष न देता खेळायला सुरुवात करतात. तर आकाशला बघून चाळीतल्या बायका म्हणत असतात की ती बिचारी पोरगी या मुलासोबत कशी राहत असेल काय माहीत, पण हा पोरगा कसाही असला ना तरी खूप समजूतदार आहे, त्या पोरीला सगळ्या कामांमध्ये मदत करत असतो. आणि त्याचवेळी त्या सरांचं लक्ष आकाशकडे जातं. ते आकाशला कॅरम खेळण्यासाठी बोलावून घेतात. मात्र आकाश म्हणतो की तुम्ही खेळा, मी फक्त बघतो. आणि त्याचवेळी त्या चाळीमध्ये शॉर्ट सर्किट होते, एक तार खाली पडते आणि.